वसईच्या वालिव पोलीस स्टेशनचे P S I संदेश राणे यांना सेवेतून निलंबित करण्यात आलेला आहे. अ, मीरा भाईंदर वसई विरारचे सी पी आयुक्त यांनी हा स्वतः आदेश काढलेला आहे आणि हीच ती आदेशाची कॉपी आहे. आदेशाचं कारण ऐकलं तर आपण देखील हैराण व्हाल की ही जी जागा आहे, ह्या जागेचं पजेशन देण्यासाठी संदेश राणे यांनी जे आहे की अ, जागा मालकाला बाहेर काढलं, त्याचा कंटेनर देखील अ, उचलून नेला आणि खोटी तक्रार केली होती. आणि ही जागा जी आहे ही अ, व- गोखिवरे परिसरात आहे. गोखिवरे परिसरात मोक्याच्या अ, ठिकाणी ही जागा आहे आणि ह्या जागेतूनच हा वाद झाला होता. ही जागेचे मूळ मालक जे आहेत की अ, ते त्या मू- मूळ मालक याचे जे आहेत की दीपक गामी आहेत आणि ह्या गामी यांनी ही जागा विकत घेतली होती आणि सुरेश जैन यांनी या जागेचे खोटे पेपर तयार केले आणि खोटे पेपर तयार करून त्याचा खोटा टी एल आर तयार केला आणि ही जागा स्वतःची आहे असं भासवलं आणि या जागेचं पजेशन मिळवण्यासाठी सुरेश जैन हे वालिव पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि वालिव पोलीस स्टेशनमध्ये अ, पोलिसांसोबत त्यांचा आ, व्यवहार झाल्याचं बोललं जात आहे आणि त्याच धर्तीवर त्यांनी की ह्या जागेचं पजेशन मिळवून देण्याकामी अ, इकडे यांचा कंटेनर उचलून नेला, यांच्या सुरक्षा रक्षकावर कारवाई केली आणि अ, गामी यांच्यावर हा जो आहे खोटा खोटा गुन्हा दाखल केला होता. वालिव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप राणे यांना या या सेवेतून बडतर्फ केलेला आहे. आता प्रश्न हा उपस्थित झालेल्या संपूर्ण प्रकरणात संदेश राणे हे एकटे जबाबदार आहेत की आणखीन कोण पोलीसवाले आहेत, त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला हवी. तक्रारदार दीपक गामी हे खारमध्ये राहतात. त्यांची वसई पूर्वेची हीच गोखिवरे सर्वे क्रमांक बावीसचा तीन आणि तेवीसचा पाच ही मालकी जमीन आहे आणि या जमिनीवर सुशील जैन यांनी दावा सांगितला. या दोघांमध्ये वाद सुरू होता. सुरक्षेच्या कारणावरून गामी यांनी या जागेवर कंटेनर ठेवला होता, तसेच एक सुरक्षा रक्षक नेमला होता. जैन याने वालिव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदेश राणे यांना हाताशी धरले. त्यानुसार राणे याला त्या जागेवरील कंटेनर काढून टाकला. सुरक्षा रक्षकाला पोलीस ठाण्यात बेकायदेशीरपणे पोलीस ठाण्यात आणला आणि ह्या जमिनीचा ताबा राणे यांनी जैन यांना देऊन टाकला होता. गामी यांची मालकी असताना देखील जैन यांनी खोट्या तक्रारीवरून राणे यांना उलट यांच्यावरच गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी गामी यांनी आयुक्तांची भेट घेऊन पूर्ण माहिती दिली आणि संपूर्ण प्रकार जेव्हा आयुक्तांच्या न- उ- नजरेस आला तेव्हा आयुक्तांनी हे जे आहे की पुन्हा ताबा जो अ, गामी यांना दिलेला आहे आणि या प्रकरणी दोषी असलेले संदेश राणे यांच्यावर जो आहे की निलंबनाची कारवाई केलेली आहे. संदेश राणे यांना कुठल्याही प्रकारची नवीन नोकरी करता येणार नाही, नवीन व्यवसाय करता येणार नाही असं या ऑर्डरमध्ये म्हटलेलं आहे आणि हीच ती ऑर्डरची कॉपी आहे. त्यामुळे अ, ह्या संपूर्ण प्रकरणात अ, पोलिसांची भूमिका काय, पोलिसांचं काम जे असतं की कायदा सुव्यवस्था राखणं, परंतु अशा प्रकारच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये असेल किंवा वादाच्या प्रकरणात असं पोलिसांना पडायची नेमकी गरज काय, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आता गामी यांना आपली हक्काची जागा पुन्हा एकदा मिळालेली आहे. त्यामुळे या अ, वसई विरार परिसरात जागेची अशी अनेक प्रकरणं आहेत, त्या प्रकरणात पोलीस अशा प्रकारच्या दलाल्या करतात की नाही ते देखील पाहावं लागणार आहे.
त्या दिवशी आम्ही नेहमीप्रमाणे ड्युटीवरती होतो. सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आमची ड्युटी आहे. तर नऊ जून रोजी, नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी अ, सुमारे दीड ते दोनच्या आसपास अ, पोलिसांचा पुन्हा हे आलं, टीम टीम आली त्यांची आणि त्यांनी आम्हाला पटकन येऊन आतमध्ये विचारपूस केली की तुम्ही ते काय करताय, तुम्हाला कोणी बसवलं वगैरे. त्यावेळी आम्ही त्यांना जागेचे पेपर आणि सिक्युरिटीची जी परमिशनची हे होती, आमच्याकडे लेटर होती, ती त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते काही पाहिलं नाही आहे आणि त्यांनी आम्हाला पटकन लगेच आमचे मोबाईल स्विच ऑफ केले. त्यांनी आमचे पटकन मोबाईल स्विच ऑफ केले आणि आम्हाला गाडीमध्ये उचलून घेऊन गेले आणि आम्हाला चौकीत ठेवलं तिकडे. आणि दुपारी दोनपासून ते आम्ही दहा वाजेपर्यंत चौकीमध्येच होतो.
ही नेमकी जागा कोणाची होती? पोलिसांचं म्हणणं काय होतं?
अ, ही जागा दीपक अ, गामी यांची आहे. आम्हाला आधी सांगितलं होतं सिक्युरिटीवाल्यांनी, तुम्हाला या जागेवरती बसायचं आहे करून, तुमचा हा टायमिंग आहे ड्युटीचा आणि तुम्ही येऊन बसा. आणि जर तिकडे कोणी पोलीस वगैरे आले, कुठे अधिकारी आले, तर त्यांना तुम्हाला जे पेपर दिले आहेत ते जागेचे सातबाराचे आणि तुम्हाला जे परमिशन लेटर दिलं आहे सिक्युरिटीचं ते त्यांना दाखवा.
ज्यावेळेस तुम्ही पेपर दाखवला असताना पोलिसांनी काय भूमिका घेतली होती?
ज्यावेळी त्यांना पेपर दाखवले त्यावेळी त्यांनी पेपर पाहिले देखील नाही. पटकन ते हातामध्ये ठेवले झाले कोणी पेपर आणि आम्हाला त्याच्यात उचलून घेऊन गेले ते चौकीला.
कोण कोण होते पोलिसांचे?
P S I Sandesh Rane होते आणि त्याच्यासोबत अ, त्यांची टीम होती. टोटल आठ लोक होते, आठ नऊ लोक होते.